Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोरट्यांचं भलतंच धाडस, पाच न्यायाधीशांच्या घरावर मारला डल्ला, लाखो रुपयांची लूट, शहरात खळबळ. amrawatiमधील कांतानगर परिसरात न्यायाधीश आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या शासकीय निवासस्थानात नलदमयंती आणि शहानूर अपार्टमेंट मध्यरात्री चोरीची मोठी घटना समोर आली आहे. चोरट्यांनी पाच न्यायाधीश व तीन चार कर्मचाऱ्यांच्या कुलूपबंद घरांना लक्ष्य करून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. पोलीस बंदोबस्त असतानाही घडलेल्या या धाडशी चोरीमुळे खळबळ उडाली असून सीसीटीव्ही आधारे पोलीस तपास सुरू आहे. amrawati शहरातील कांतानगर येथील न्यायाधीश व न्यायालयीन कर्मचारी वसाहत आहे. या ठिकाणी पाच न्यायाधीश आणि चार न्यायालयीन कर्मचाऱ्यांची घरं कधी झाली? मध्यरात्रीच्या सुमारास, संभाव्यतः पहाटे तीनच्या सुमारास न्यायाधीश सुट्टीनिमित्त बाहेरगावी असल्याने घर कुलूपबंद होती. याचा फायदा चोरट्यांनी घेतला. घटनास्थळी पोलीस आयुक्त राकेश ओला व इतर पोलीस अधिकारी पोहोचले असून फॉरेन्सिक टीम तपास करत आहे. ही घटना अत्यंत नियोजनबद्ध असून चोरांनी पोलीस सुरक्षेलाच आव्हान दिल्याचे चित्र आहे. यावरून बच्चू कडू यांनी गृह मंत्रालयावर निशाणा साधला आहे.
याच्यामध्ये अ, मध्यरात्रीच्या सुमारास दोन ते तीनच्या दरम्यान या भिंतीच्या मागच्या बाजूने जिकडून नाला आहे आणि जंगलासारखा अ, काही हे आहे त्याच्यामधून अ, चोरटे आले आणि त्यांनी या ठिकाणची अ, माननीय न्यायाधीशांच्या घरामध्ये घरफोडी केलेली आहे. याबाबत अ, आम्ही स्वतः आमचे सर्व गाडगेनगर आणि क्राईम ब्रँचची टीम माननीय वरिष्ठांनीसुद्धा भेट दिलेली आहे आणि त्याचबरोबर अ, अ, अजूनही अ, त्या ठिकाणी बाकीच्या सगळ्या गोष्टी तपासून पुढील तपासाची कारवाई सुरू आहे. प्रत्यक्षात जे अ, जज साहेब बाहेर गेलेले होते, म्हणजे आउट ऑफ स्टेशन होते, त्यांच्या घराला कुलूप असल्यामुळे त्या ठिकाणी घरफोडी झालेली आहे. पुढील अ, तपास गाडगेनगरचे अधिकारी करत आहेत.
सर, काही सी सी टी व्ही वगैरे चेक केले का?
या ठिकाणी सी सी टी व्ही आहे. सी सी टी व्हीमध्ये आम्हाला काही क्लू मिळालेले आहेत आणि आम्ही त्याच्यावर अ, काम करत आहोत.
सर, किती अ, चोरटे होते असा काही आकडा माहिती?
तीन चोरटे होते असा प्राथमिक हे आहे, परंतु आणखीन तपासामध्ये काही निष्पन्न झाले तर मग त्या पद्धतीने पुढील कारवाई होईल.
सर, संपूर्ण या भागामध्ये पोलिसांचा देखील बंदोबस्त असतो, अशा पद्धतीनं पोलीस.
हां, पोलिसांचा बंदोबस्त पुढच्या याच्यात गार्ड्स लागलेले आहेत, परंतु आता इथे मागच्या बाजूनी चोरट्यांनी अ, एंट्री केली तर त्याबाबतसुद्धा आम्ही आता सिस्टम अपग्रेड करत आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अफसर शेख, amrawati.